नमस्कार मित्रांनो, काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जो काही कॅप्टन पदाच्या निवडीचा टास्क पार पडला, याच्यामध्ये paddy दादा काय खेळत होता अक्षरशः. म्हणजे 54 वर्षाचा paddy दादा आहे आणि जी काही त्यांच्यामध्ये चपळाई, जी काही एनर्जी, काय जबरदस्त. paddy दादा, तुमच्या खेळाला खरंच सॅल्यूट यार. आमच्यासारख्या तरुणांना लाजवेल असा तुम्ही काल खेळ केला. पिशव्या त्या भरणे, ते सिक्युअर करणे, त्यानंतर दुसऱ्याच्या पिशव्या जाऊन चोरणे, त्यासुद्धा सिक्युअर करणे. तुमच्या पाठीमागे अरबाज आणि वैभव हे दोघे मागे लागले होते, तरी तुम्ही त्यांना ऐकत नव्हतात. काय जबरदस्त खरंच यार, म्हणजे कालच्या टास्कचे तुम्ही अक्षरशः हिरो होतात. सॅल्यूट पुन्हा एकदा, जबरदस्त. आता याच paddy दादाच्या खेळाचं कौतुक इथे संग्राम दादा करताना दिसतोय की दादा तुम्ही खो खो खेळत होतात का? कारण ह्या ज्या काही तुमच्या त्या सगळ्या स्टेप होत्या त्या खो खोच्याच होत्या. यावर paddy दादा सांगताना दिसतोय की हा लहानपणी पकडापकडी खेळत होतो, तेच आता आम्हाला कुठेतरी कामाला आले. कारण खरं ज्या पद्धतीने paddy दादा त्या पिशव्या पटापट भरणे असेल, त्यानंतर त्या लपवणे, त्या सिक्युअर करणे, पटकन म्हणजे ते जी काही टोपी आहे त्या टोपीच्या खाली जाणे, दुसऱ्याच्या पिशव्या हळूच चोरणे, एकतर उंची कमी, पटकन ते घेऊ शकत होते आणि त्यांना कोणी पकडत पण नव्हते. तर ही जी काही चपळाई त्यांनी दाखवली ना ती खरंच आहे. तर इकडे संग्रामदादा paddy दादाचं कौतुक करतायत, तर इकडे खाली बसलेला जो अरबाज आहे तो सुद्धा paddy दादाचं कौतुक करताना दिसतोय की मी पण तुम्हाला ना असं एकदम पकडून ठेवायचो, कारण तुम्ही एकदा निसटला तर निसटलात आणि दुसऱ्या फेरीमध्ये तर अक्षरशः मला तुमचा तो टी शर्टच पकडून ठेवावा लागला, नाहीतर तुम्ही खरंच पळाला असता, असा तुम्ही गेम दाखवला. तर मित्रांनो खरंच सांगायचं झालं ना तर paddy दादाचा कालचा गेम आहे ना तो A1 होता. म्हणजे paddy दादांचा गेम आहे ना आता असा इम्प्रूव्ह होत चाललाय असं तुम्हाला वाटतं का? मला तर वाटतं, तुम्हाला वाटत असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. paddy दादा सोबतच इथे अभिजितचा गेम पण कालचा भारी होता. आणि बघा संग्राम दादा एकीकडे कौतुक करतायत, दुसरीकडे अरबाज पण paddy दादाचं कौतुक करतायत आणि समोर बसलेला जो सूरज आहे तो सुद्धा paddy दादाचं कौतुक करताना दिसतोय की paddy दादा तुम्ही खरंच काल खूप छान खेळलात. काय वाटतं तुम्हाला paddy दादाचा गेम बघून, हे कमेंट्स करून नक्की सांगा. खरंच आहे ना मित्रांनो, 54-55 वर्षाचा एक माणूस तरुणांना बिग बॉसच्या घरामध्ये लाजवेल असा कालचा त्यांचा खेळ होता. काय वाटतं तुम्हाला त्यांच्या कालच्या खेळाविषयी कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.